रामकृष्ण हरी. मंडळी, एक माणूस माझ्यासोबत गवळीचं भजन म्हणायला तट करत होता. तो काय म्हणतो होता की मी राधा आहे, राधा म्हणजे कृष्णाची मी, कृष्ण हा माझ्यापेक्षा कमी आहे. तर मी त्याला सांगितलं की नाही बाबा, राधा कृष्ण हा कमी नाही आहे, कृष्ण हा शेवटी देव आहे आणि राधा म्हणजे काय, एक मानव अवतार आहे, जे एक भक्त आहे. तर तो म्हणतो नाही, भक्त असले म्हणजे काय झालं, भक्त ही देवाला वरचढ आहे. आणि म्हणून तो माणूस मला काय म्हणतो, अग गवळ्याचे पोरी, अग गवळ्याचे पोरी, तू मार्गावरी जराशी इकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं. गवळ्याचे पोरी, ए गवळ्याच्या पोरी अग मार्गावरी जराशी इकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं, तुझं पानचट दही अग त्याला कोण खाई फेकून दे तिकडं. मंडळी, खरोखर हा व्हिडिओ आज तुमच्यासमोर मी का साजरा केला, तर ही गवळ्याची राधा जी असणारी अशी नाटकं करत होती, असा कृष्णाला सुसंवाद करत होती. त्यामुळे कृष्ण म्हणतो की राधे, मला तुझ्या दह्याची गरज नाही, कारण दही म्हणजे काय आहे हे अगोदर तू जाणून घे, दूध म्हणजे काय आहे हे तू जाणून घे. आणि म्हणून ही या कृष्ण परमात्माने ही पहिली वळण म्हटलेली आहे त्या राधेला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, कृपया आपण आमच्या तुकाराम कवळे शाहीर या इंस्टाग्राम चॅनलला आपण जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला, आमच्या फेसबुकला जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.